नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्राममध्ये एखादी स्टोरी, पोस्ट किंवा रील्स अपलोड केल्यानंतर ती ऑटोमॅटिकली फेसबुकमध्ये देखील अपलोड होण्यासाठी कोणती सेटिंग करावी लागते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मित्रांनो, मी येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला खालती जे तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर सेटिंग्स अँड प्रायव्हसी हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अकाउंट सेंटर हे जे ऑप्शन आहे त्यावर आता तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, पहिलं जे ऑप्शन आहे ते मी पहिलं तुम्हाला दाखवतो ते काय आहे. त्यावर मी आता प्रोफाईलच्या ऑप्शनवर क्लिक करत आहे. मित्रांनो, येथे आता जे Pratik underscore the underscore warrior हे माझं ओरिजिनल अकाउंट आहे आणि ह्या अकाउंटमध्येच मी खालील दे दोन इंस्टाग्राम माझं पेज आहे, यूट्यूबचं इंजिनि मेकॅनिकल इंजिनिअरिंग रिलेटेड यूट्यूब चॅनलचं जे माझं इंस्टाग्राम पेज आहे ते येथे ॲड केलेलं आहे आणि माझं फेसबुकचं पर्सनल अकाउंट आहे ते येथे ॲड केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला देखील येथे तुमचं फेसबुकचं अकाउंट येथे ॲड करून घ्यायचं आहे. त्याकरिता येथे ॲड अकाउंट्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे फेसबुक आणि इंस्टाग्राम असे दोन ऑप्शन पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला तुमचं फेसबुकच्या अकाउंटवर क्लिक करून फेसबुकचं अकाउंट येथे ॲड करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पाठी यायचं आहे. पाठी आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की कनेक्टेड एक्सपिरियन्सेसमध्येच शेअरिंग अक्रॉस प्रोफाईल्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे तुमचं ओरिजिनल अकाउंट प्लस तुम्ही जे ॲड केलेले अकाउंट आहे ते येथे पाहायला मिळतील. तुम्ही येथून देखील येथे पाहू शकता की ॲड अकाउंटचा ऑप्शन आहे, तुम्ही इथून देखील तुमचं अकाउंट येथे ॲड करू शकता. मी ॲड अकाउंट्सवर क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला पुन्हा इथे इंस्टाग्राम आणि फेसबुक असे दोन ऑप्शन पाहायला मिळतील आणि तुम्ही येथून देखील तुमचं अकाउंट येथे ॲड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ज्या इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केलेले स्टोरी, पोस्ट, रिल्स ऑटोमॅटिकली फेसबुकमध्ये अपलोड करायचे आहे तो इंस्टाग्राम अकाउंट येथे तुमचा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता माझा Pratik underscore the underscore warrior हा जो माझा ओरिजिनल अकाउंट आहे, म्हणजेच जो पर्सनल अकाउंट आहे तो मी आता येथे सिलेक्ट करत आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, Share टू मध्येच तुम्ही इथे पाहू शकता की माझे फेसबुक अकाउंटशी जे पण लिंक आहे, म्हणजे माझं जे पर्सनल अकाउंट आहे, परत माझं Jai Marathi Tech चं पे फेसबुक पेज आहे, तसंच mechanical, electrical and electronics engineering knowledge related माझं मे पे फेसबुक पेज आहे, ते हे तिन्ही येथे ऑटोमॅटिकली आलेले आहेत. आता यापैकी तुम्हाला तुमचं देखील तुम्हाला तुमचे जर पेजेस असतील तर ते देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि तुमचं जे ओरिजिनल अकाउंट आहे ते देखील तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यापैकी तुम्हाला ज्या फेसबुक अकाउंटशी अकाउंटवर तुमचं जे इंस्टाग्रामचं स्टोरी, पोस्ट किंवा रिल्स ऑटोमॅटिकली अपडेट व्हायचे अपलोड व्हायचे असेल त्या तो अकाउंट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. मी माझं हे प्रतीक पागडे हे जे माझं ओरिजिनल अकाउंट आहे, पर्सनल अकाउंट, तेच येथे सिलेक्ट केलेलं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली पाहू शकता की येथे ऑटोमॅटिकली शेअर हे एक ऑप्शन आहे. त्यापैकी तुम्ही इथे पाहू शकता की your Instagram story हे इथे ऑफ आहे, ते मी येथे आता ऑन करत आहे. परत your Instagram पोस्ट ते देखील मी येथे ऑन करत आहे. Your Instagram reels हे देखील मी येथे ऑन करत आहेत. आता हे तिन्ही सेटिंग्स येथे ऑन झालेले आहेत. म्हणजेच आता मी जे पण काही इंस्टाग्रामवरती अपलोड करेल ते ऑटोमॅटिकली फेसबुकवर देखील शेअर होईल. आता मी पाठी जातो. पाठी गेल्यानंतर आता मी पुन्हा एकदा माझ्या ओरिजिनल अकाउंटवर क्लिक करत आहे, जेणेकरून सेटिंग्स झाले ऑन झालेली आहे की नाही ते आपण कन्फर्म करूया. तुम्ही इथे पाहू शकता की सेटिंग्स येथे ऑन झालेल्या आहेत. आता मी मित्रांनो जे पण माझ्या ओरिजिनल अकाउंट इंस्टाग्राम अकाउंटवर फे photos, stories, posts, reels upload करेल ते ऑटोमॅटिकली माझ्या फेसबुकच्या अकाउंटवर देखील अपलोड होतील. तर मित्रांनो इंस्टाग्रामवर अपलोड केलेली स्टोरी, पोस्ट, रिल्स ऑटोमॅटिकली फेसबुकमध्ये अपलोड होण्यासाठी कोणती सेटिंग करावी लागते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला Subscribe करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.